चला मंडळी, आम्ही दादूस जवळ आलोय. दादूस manchurian बनवतोय.
काय बोलता? कुठला शूट करतो नेहमी, परवाची पण शूट केली हो, भाजतो बसला.
बरंच दादूस लाजले बराच.
मग मला माहिती नाही ना भाई. डेटचं लग्न आहे काय? ब्लॉग बनवता भाई, व्हिडिओ बनवता भाई.
Vaibhav Patil vlogs.
चालू नका. वैभव पाटील ब्लॉगला लवकर जाऊन सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा भाई. आले बोलतो कर मला याच्या
देवा.
काय का तुला?
दादूसचं दुकान आहे, कर्जत नेरळ हायवे आहे आणि इकडनं यो बदलापूर येणारा रोड आहे.
आमचा Vaibhav Patil दादा ठाणे जिल्ह्यात फेमस झाला. आमचा Vaibhav Patil दादा कल्याण शहरात फेमस झाला.
चला मंडळी, आम्ही दादूस जवळ आलोय. दादूस manchurian बनवतोय.
काय बोलता? कुठला गाव तुमचा?
संदप, डोंबिवली. हा, डोंबिवलीवरून आलो. चाललं कर्जतला लग्नाला.
पंच
इथे बार्डीला.
हा?
बार्डीला चाललं. जयेश लोबी.
माहित आहे मला, माझं गाव चांदे.
चांदई का?
बोलतो त्याला.
हा, यांना बोललो बरं दादूस, आईने नाव घेतलं दादूसचा, तेवढंच लक्षात आला.
बघितलं होतं ना.
आई बोलली दादूस दादूस यायलेले बरं बरं थांब थांब बरं, तो तेला आणि दादा बरं टाकून हे करतो वडे करतो.
शूट करतो नेहमी, परवाची पण शूट केली हो, भाजतो बसला.
बरंच दादूस लाजले बराच.
मग मला माहिती नाही ना भाई. हे काय फिल्टर मध्ये दिसत नाही.
बरोबर.
कॅमेऱ्याच्या.
हा हा ते फिल्टर लावल्यावर काही एवढं लक्षात येत नाही.
ते गडबड. आज तू बोलले मला हल्ली ना, पण मग तुम्हाला वडे काढायला द्या.
सगळी मंडळी आलेली आहे दादूसकडे पकोडेवाला manchurian खायला.
डेटचं लग्न आहे काय?
हा, उद्याचं लग्न आहे. आज वस्तीला चालू हल्दीला. भाचा आमचा तो.
सध्या आहे का?
हा? हो हो.
असं घ्यायचा कॅप्चर करायचं आहे असा.
हा?
घरच्या घरच्या गाडी लॉक केली का? ये दुर्या, रात्री आला रात्री मी.
दादूसचे मित्र पण आले दादूसला भेटायला.
का आणलाय?
ब्लॉग बनवता पाहिजे, व्हिडिओ बनवता पाहिजे. शेगडी आणि हे दिसलं दिसलं पाहिजे असं. तुमच्या चॅनलचं नाव काय बोला?
Vaibhav Patil.
हा.
Vaibhav Patil vlogs.
चालू ठेवलं कॅमेरा तू?
हा.
चालू आहे का नक्की? असं आडवा करत राहतो. वर घे, वर घे, जवळ आण, जवळ आण. दिसतोय आम्ही सगळी कडे दिसते का? वैभव पाटील ब्लॉगला लवकर जाऊन सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. येतोय बाय. हा, ये नक्की तर मला सेंड, ओके, सेंड कर मला लिंक वगैरे, मी टाकतो स्टोरीला.
हो.
भाई, वैभव पाटीलला सपोर्ट करा भावांनो, लवकर सबस्क्राईब करा.
चला मंडळी, दादाकडे आम्ही आलोय manchurian खायला. खास डोंबिवलीवरून चाललोय लग्नाला, पण दादाला भेटायला आलोय.
डोंबिवली आले भाई, 70 किलोमीटर वरून आले, 70 किलोमीटर भावा, खास आपल्यासाठी.
किती वाजता येता दुकानावरती?
आईला रे तुझ्या आईला काय, आईला रे कंटेंट मध्ये घे. काय बोलताय?
कसं वाटतं दादा?
लय भारी, जबरदस्त.
वाचतो बघ किती.
हो ना बाबा.
मागच्या आज बी दाखवा वाजलेला बरा आलो.
नको ना पण तसं करू नको ना मला.
दादा भरपूर लासले तेलानं हात टाकून.
हा, लोकाला त्रास येत होता.
नको करू तसं. हा.
आल्यावर कर मला याच्या
तेव्हाच.
काय का तुला किती? एक दोन. कोणतं गाव आलं तुमचं ते?
मला एक फरकी घे ना.
Vaibhav Patil vlogs.
नाही, गाव कोणतं बोलू ते?
संदप.
संत
संदप संदप.
संदप, डोंबिवली मानपाडा.
मला माहिती गाव. संत गावामध्ये मी आलो ऑर्केस्ट्रा करायला आलो, बरोबर कळून ते. हा, रात्री येतो, मी कॉल करतो तुला.
हा.
मी 10 वाजता येतो. हा, धाब्यावरून जाऊ आपण, मग गाडी घेऊन जाऊ. 10 नंतर गाडी घेऊन जाऊ आपण. हा, चालेल.
दा, किती वाजता येतो तू?
हा, मी येतो 4 वाजता भाई.
किती वाजता येतो?
एक नाही ना तुला?
आणि जातो?
4 वाजता येतो, 9:30 पर्यंत जातो.
आणि जातो? ओके, रोजचा?
रोज रोज, सुट्टी कधीच नाही.
सुट्टी नाही ना?
सण बिन काय नाही, हल्दी लग्न वगैरे नाही आम्हाला.
<laughs> नाही, धंदेवाल्याचं कामच तसं ना.
माझं असतं आता याच्या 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 मला असं.
माझं पण केकचं दुकान आहे. <laughs> माझं पण केकचं दुकान आहे.
हा काय?
हा.
माझ्या नंबरची लिंक पाठव तुम्ही.
हो, पाठवतो.
मी नंबर घेऊन ठेव माझा. टाकत जाऊ ना.
चालू आहे ते लकी ड्रॉचं कुपनचा हे चालू आहे ना, ऑफर वगैरे चालू आहे. ते रोजचे व्हिडिओ टाकतो त्याचे.
नाही, हा, त्याला टाकायची धंद्यावरच ब्लॉग बनवा.
हा. गाडी कसं लागतं? कसं वाटलं दादाला भेटून?
छान वाटला.
चला, आम्ही सगळे दादूसला भेटायला आलोय. बाबू, माझी मुलगी पण आली आहे, स्मरणिका. आणि आम्ही आता manchurian chilli खातोय.
अरे, माझी पोरीचा कपडा मागवला तुम्ही.
नाही नाही, काय नाही, कलर येतो.
नाही, कलर आहे. आता दुसरे घालायचे.
त्याला बघा वेळ लागतो का?
दादूसकडे सगळे अवेलेबल आहे. आणि दादूसचा यो इन्स्टाचा चॅनल आहे
टाइम बघून आहे.
आणि दादूसचा आता यूट्यूबचा पण चॅनल आहे, दादूस फेमस पकोडावाला. सगळ्यांनी या दादूसच्या दुकानावरती भेट करा.
आता एवढा दादूनी 4 वाजल्यापासून खाली केले, संपवलंय. काम कंटिन्यू चालू आहे दादूचा. भरपूर लोक येतात, दादूला त्रास होतो कारण प्रत्येक जणाबरोबर फोटो काढणं त्याच्या कामानुसार त्याला वेळ पण भेटत नाही, तरी पण तो सगळ्यांना म्हणजे मन मोकळ्यापणाने फोटो वगैरे काढायला लावतो. आणि दादूस एकदम दिलदार मनाचा माणूस आहे. मजा वाटली भेटून. दादूसचा स्वभाव खूप छान आहे आणि दादूस खूप स्माइली आहे, नेहमी हसत असतो. भरपूर वेळा ट्राय केला दादूसला भेटायचा, पण बरेच दिवसानंतर दादूस आज भेटलाय आणि दादूसला भेटून लय मस्त वाटतंय. आम्ही दादूसच्या इथनं निघालोय आणि खूप छान वाटतं आम्हाला, दादूसला भेटलो आम्ही. आणि आता आम्ही चाललोय कधी चाचूच्या लग्नाला ना अबू? काय
फिरायला जायचं.
काय फिरायला जायचं ना तुला, मग फिरायला जाऊ.
फिरायला.
चला मंडळी, दादूसचं दुकान आहे कर्जत नेरळ हायवे आहे आणि इकडनं यो बदलापूर येणारा रोड आहे. इथे मधोमध दादूचं दुकान आहे, तर नक्की व्हिजिट करा दादूच्या दुकानाला.